नमस्ते, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मकर या राशीचे मे 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीचा वापर करावा, अर्थात आपल्या चंद्र राशीवरून व आपल्या जन्मलग्न राशीवरून हे भविष्य आपण पाहावे. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाच्या कुंडलीतील विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे परिणाम आपणास 50 ते 60% जाणवतील. अर्थात 50 ते 60% भविष्य हे आपल्या प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोगावर अवलंबून असते. पण मकर राशीला या मे 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा घेऊया. मकर राशीच्या व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सूर्यग्रह दिनांक 15 मे 2025 पर्यंत चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे व दिनांक 15 मे 2025 पर्यंत नंतर महिना अखेरपर्यंत सूर्यग्रह मकर राशीच्या व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. दिनांक 15 मे 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक दगदग, कौटुंबिक खर्च वाढवणारी राहणार आहे, कौटुंबिक त्रास, कौटुंबिक खर्च निर्माण करणारी राहणार आहे. तसेच दिनांक 15 मे 2025 पर्यंतचे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढवणारे राहणार आहे, कौटुंबिक त्रास, कौटुंबिक दगदग वाढवणारे राहणार आहे, तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. दिनांक 15 मे 2025 नंतरचे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहील. अर्थात यानंतरचे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे राहणार आहे, तसेच कौटुंबिक सौख्य देणारे राहणार आहे, तसेच संततीबाबत शुभ वार्ता देणारे हे सूर्याचे भ्रमण पंचमस्थानातील दिनांक 15 मे 2025 नंतरचे मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. मकर राशीचा राशीस्वामी या संपूर्ण महिन्यामध्ये मकर राशीच्या तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात तृतीय स्थानातील शनी राहू युती मकर राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारी राहणार आहे, शत्रूवर विजय मिळवून देणारी राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारी ही युती शनी राहू युती मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. आपला आत्मविश्वास वाढवणारी ही शनी राहू युती मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये तृतीय स्थानातील ही युती मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. मकर राशी व्यक्तींचा पंचमेश शुक्र ग्रह या महिन्यामध्ये तृतीय स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचमेश शुक्राचे भ्रमण व दिनांक 15 मे 2025 नंतरचे सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना संततीबाबत शुभ वार्ता देणारे राहणार आहे. अर्थात शिक्षण क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारे राहणार आहे. संतती प्लॅनिंगसाठी, संतती योगासाठी हे शुक्राचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सप्तम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींना जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा राहणार आहे. वैवाहिक सौख्यामध्ये थोडेफार मतभेद निर्माण करणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. तसेच या मंगळ ग्रहाची दृष्टी मकर राशीवर असल्यामुळे या दरम्यान मकर राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल, परंतु उत्साह ऊर्जा वाढली तरी मकर राशी व्यक्तींनी अतिउत्साह या महिन्यामध्ये टाळावा. तसेच मकर राशी व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी मतभेद या महिन्यामध्ये टाळावेत. वैवाहिक सौख्याची हानी करणारा हा मंगळ ग्रह सप्तम स्थानातील मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशी व्यक्तींचा भाग्येश बुधग्रह व षष्ठेश बुधग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 6 मे 2025 पर्यंत तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 6 मे 2025 नंतर हा बुधग्रह मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 23 मे 2025 पर्यंत चतुर्थ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली देईल. तसेच हे बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना दिनांक 6 मे 2025 ते दिनांक 23 मे 2025 पर्यंत बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य, गृहसौख्य इत्यादी बाबत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. हे बुधाचे भ्रमण दिनांक 6 मे 2025 ते दिनांक 23 मे 2025 पर्यंत हे बुधाचे भ्रमण वाहन खरेदीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. प्रवासाचे सौख्य निर्माण करणारे राहणार आहे. दिनांक 6 मे 2025 नंतरचे बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना प्रॉपर्टी, घर, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच कौटुंबिक सौख्य निर्माण करणार हे बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह मकर राशी व्यक्तींच्या दिनांक 15 मे 2025 पर्यंत पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतरचा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना षष्ठ स्थानातून प्रवेश करेल. अर्थात दिनांक 15 मे 2025 पर्यंतचा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे व दिनांक 15 मे 2025 नंतरचा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा राहणार आहे. तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. तसेच कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना दिनांक 15 मे 2025 नंतर राहणार आहे. त्याचप्रमाणे हा 15 मे 2025 नंतरचा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. परंतु दिनांक 15 मे 2025 नंतरचा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींचा अनावश्यक खर्च वाढवणारा गुरुग्रह राहणार आहे. अर्थात खर्च वाढवणारा सुद्धा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींचा राहणार आहे. तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारा सुद्धा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढवणारा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना दिनांक 15 मे 2025 नंतरचा राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता हा संपूर्ण महिना मकर राशी व्यक्तींना मध्यम शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींनी दिनांक 5, 6, 7, दिनांक 15, 16, 17 व दिनांक 25, 26 मे 2025 या दिवशी या मकर राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी चंद्रग्रहाचे बल नसल्यामुळे मकर राशी व्यक्तींना हे दिवस प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी मकर राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये मध्यम शुभफलदायी राहणार आहेत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवशी मकर राशी व्यक्ती आपली महत्त्वाची कामे करू शकतात. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपणास ज्योतिषीय मार्गदर्शन, वास्तुशास्त्र मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा व आपणास हवे असलेले मार्गदर्शन मिळवा. धन्यवाद.